सिंह राशीच्या बाबतीत सांगायचं ना तर आत्ता सध्या तुम्हाला नोकरीत अडचणी चालू आहेत किंवा काहींची आजारपण पण चालू आहेत बघा. डॉक्टरी म्हणजे दवाखाने मागे लागली असतील सध्या डॉक्टरांसाठी किंवा सिंह राशीच्या डॉक्टरांसाठी हा काळ चांगला आहे तुमच्या बिझनेससाठी. गमतीचा भाग सोडा, पण सिंह राशीच्या लोकांसाठी आता नोकरीत किंवा नोकरी व्यवसायात अडचणी आहेत, आरोग्याच्या पण अडचणी आहेत, थोड्याशा आरोग्याच्या तक्रारी आहेत, पण काही काळजी करू नका. ऑगस्टमध्ये तुमच्या आरोग्याच्या तक्रारी बऱ्यापैकी थोड्याशा कमी होतील. पुढे नोकरीत जरी तुम्हाला आत्ता अडचणी असतील ना तरी साधारण सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या काळात तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी आहेत किंवा लोकेशन चेंज किंवा नोकरी तुम्हाला स्विच करायची असेल तर ते सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हा काळ तुमचा चांगला आहे. हे महिन्यांचं झालं. एकूण जर वर्षभराचं आपण बघितलं ना, आता हा जुलै चालू आहे तर वर्ष संपायला साधारण 4-5 महिने बाकी आहेत, तर त्याचं एकूणच तुम्हाला करिअरच्या बाबतीत चांगली फळं मिळणार आहेत. म्हणजे काहींना मिळाली असतील, नाव, पैसा, प्रसिद्धी किंवा प्रमोशनच्या संधी आहेत. एकूण करिअरच्या बाबतीत सिंह राशीसाठी हा काळ खूप चांगला आहे आता जे उरलेलं वर्ष आहे ना त्याच्यासाठी. त्याच्यामुळे जरी आता चढउतार होत राहिला तरी त्याचं काही टेन्शन घेऊ नका. आरोग्याच्या तक्रारी आहेत त्या पण आता कमी होतील आणि फारसं आता आरोग्याच्या बाबतीत सिरियस असं काही नाही आहे. त्याच्यामुळे करिअरसाठी चांगला काळ आहे तुम्हाला. नाव, प्रसिद्धी म्हटलं तसं प्रमोशन या संधी आहेत तुम्हाला. काहींना अनुभव आले असतील, काहींना हे उरलेले 5-6 महिने आहेत, 4 महिने आहेत, त्याच्यात अनुभव येतील. त्याच्यामुळे सिंह राशीच्या लोकांनी काही टेन्शन घेऊ नका, सगळं काही छान होणार आहे. All the best.